क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय अण्णा, जय शिवराय. सोशल मीडियावरती जो काही ट्रेंड आला आहे, संविधान बदललं पाहिजे, कायदा बदलला पाहिजे, मला वाटतं ह्या दोन्ही गोष्टीचा प्रामाणिकपणे सगळ्यांनी अभ्यास करावा. त्याच्यानंतर आपल्याला समजेल की काय कशामुळे बदलतं आहे. एक विशिष्ट कायदा त्याच्यामध्ये बदल होऊ शकतो किंवा त्याच्यामध्ये अनेक गोष्टी ॲड केल्या जाऊ शकतात, ते राज्य सरकार करतं. म्हणजे समजा पोलिसांचं उदाहरण घेतो, त्यांचे जे काही कलमं असतील त्याच्यामध्ये काही बदल करण्याचा अधिकार हा राज्य सरकारला असतो. आणि तो अधिकार राज्य सरकारला कोणी दिला आहे तर भारतीय राज्यघटनेने, म्हणजेच या देशाच्या सर्वोच्च कायद्याने तो अधिकार दिलेला आहे. याचं जरा भान ठेवावं, म्हणजेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. काय आहे की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना समान अधिकार दिलेला आहे. कुणी संविधान वाचत नाही आहे. प्रत्येक क्षेत्रात जो कोणी काम करतो, कुठे असेल, हा देशच मुळात म्हणजे सगळ्या गोष्टीचा अधिकार असेल किंवा तुम्ही जर प्रामाणिकपणे ते संविधान वाचलं तर तुम्हाला कळेल की तुमचा हक्क, तुमचे मूलभूत हक्क, तुमचा अधिकार काय आहे. पण तुम्ही वाचत नाही, उठून सुटून संविधानावरती येतात, त्यामुळं खातात मार. मला एकच तुम्हाला सांगायचं आहे की एक विशिष्ट कायदा बदलू शकतो, परंतु ह्या देशाचा सर्वोच्च कायदा जो महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला आहे तो कधीही कोणी बदलू शकत नाही. कारण त्याचं संरक्षण जे कोणी करणार आहे ते एक बुलेट प्रूफसारखं आहे. त्या संविधानाच्या बाजूने जे काही संरक्षण आहे ते आंबेडकरवादी विचारांचं एक बुलेट प्रूफ असं एक संरक्षण आहे. त्यामुळं भारतीय राज्यघटना हे कुणीही बदलू शकत नाहीत, तिथं कोणी हात पण लावू शकत नाही, कोणाची हिंमत पण नाही आहे. सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे त्याच्यामध्ये.